कला, संस्कृती आणि बाल हक्कांच्या संदेशाला वाहिलेल्या तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी अकोला यांच्या वतीने आयोजित तीक्ष्णगत महोत्सव 2025 अंतर्गत झालेल्या डान्स मॅनिया या भव्य नृत्य स्पर्धेने अकोल्याच्या सांस्कृतिक विश्वात उत्साहाची लाट उसळली. शहरातील पोलीस लॉन, राणीमहल येथे झालेल्या या कार्यक्रमात चिमुकले, युवक युवती आणि तरुणाईने आपल्या नृत्य कौशल्याने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेश पूजन व दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुगत वाघमारे, उपाध्यक्ष सौ तनुजा वाघमारे, सचिव विष्णुदास मोंडोकार, माजी बाल हक्क आयोग सदस्य ॲडव्होकेट संजय सेगर, BS Manwar, निरीक्षक व डान्स इंडिया डान्स सीझन 6चे विजेते दीपक हुलसुरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचे मुख्य आकर्षण ठरले दीपक हुलसुरे. निरीक्षकाची भूमिका बजावत असतानाच त्यांनी मेरे नाम तू या गीतावर सादर केलेल्या नृत्याने प्रेक्षकांची दाद मिळवली. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. आपल्या संघर्षमय प्रवासाचा उल्लेख करत त्यांनी युवकांना मेहनत, सातत्य व आत्मविश्वासाचा संदेश दिला. महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील अकोला, अमरावती, नागपूर, पुणे, चंद्रपूर आदी ठिकाणांहून आलेल्या 73 स्पर्धकांनी सोलो, जोडी व ग्रुप प्रकारात सहभाग घेतला. उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्या विजेत्यांना रोख बक्षिसे व ट्रॉफी देण्यात आल्या. सोलो, जोडी व ग्रुप गटात विविध संघ व कलाकारांनी प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावले. याशिवाय नटराज नृत्य प्रकारात वर्ल्ड रेकॉर्ड मिळवलेल्या अकोल्यातील अनुजा जामनिक व राजवी इंगळे या चिमुकल्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कला, संस्कृती आणि प्रेरणेचा संगम असलेला डान्स मॅनिया कार्यक्रम अकोल्याच्या सांस्कृतिक इतिहासात लक्षवेधी ठरला.
शॉर्ट मध्ये हम लोग करेंगे. अच्छा, क्या बात है, तो बोलना नहीं है. वो बोले. <laughs> मैं उनसे रिक्वेस्ट करता हूँ कि वो स्टोरी शॉर्ट में आप लोगों को बताएं ताकि लोग इंस्पायर हो उस चीज से. Thank you.
नक्की नक्की. नमस्ते, आवाज येतोय का माझा? मराठी बोलू मी? मराठी कम्फर्टेबल आहे. तर सरांनी म्हणलं की शॉर्टमध्ये स्टोरी सांगायची माझी, पण माझ्या प्रयत्न करेन मी. खूप सारी मोठी आहे, पण मी एकदम ह्याच्यामध्ये दोन शब्दात मांडण्याचा प्रयत्न करेन. डान्स एक असा माझ्यासाठी आहे, डान्समुळे एक चांगला माणूस कसा बनतो ते मला डान्सने शिकवलं आहे. हर एक शब्दाचा अर्थ, हर एक परिस्थितीचा अर्थ. माझं एक स्वप्न होतं की माझ्या आई बाबांना एक चांगली इज्जत कमवून द्यायचं. आमच्या गावामध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी.
घडलेले आहे, जे की आमच्या आई बाबांनी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त त्रास सहन केलेला आहे. पण ते त्रास बोलण्यासाठी, क्लिअर करण्यासाठी मला माहीत नाही सर, आमच्या आई बाबाचे त्रास पाहून माझ्या मनात एक ऊर्जा जागली की मला त्यांना जीवनपणे एक चांगलं जीवन द्यायचे, त्यासाठी माझा जीव गेला तरी चालेल. आणि मी माझ्या मेहनतीने, मी माझ्या एक चांगल्या अंदरुनी व्यक्तीने मी असा एक निर्णय घेतला की बाबा आता हरायचं नाही. आमच्या गावामध्ये आम्हाला खूप जातीभेद करतो, खूप जास्त. हे तुम्हाला माहीत नसेल, जे तुम्ही अनुभवलं नसेल, जेव्हा तुम्ही पाणी बघता नळाचं चालू करता ना, जेव्हा तुम्हाला म्हणता की बाबा तुम्ही लोक बोलू शकत नाही, ते तुम्ही कधीच असं म्हणजे फील नाही करू शकत की आमचं मन काय म्हणत असेल. त्या गोष्टी चेंज करण्यासाठी मला पोलीस बनायचं होतं आणि काही कारणास्तव असल्यामुळे पोलीस नाही बनू शकलो मी. पण मला डान्सने ज्या गोष्टी मला पोलीस बनून करायचं होतं ते मला डान्स बनवून मी डान्स ते स्टेजवरती सांगितलं आणि त्या गोष्टीमुळे आमच्या गावामध्ये आम्हाला एक समान अधिकार चांगली रिस्पेक्ट देत आहे. हे फक्त डान्समुळे आणि हे फक्त तुमचा जुनून, तुमचा चांगलेपणा, तुमचा खरेपणा, इमानदारी मेहनत केलेले मेहनत, त्या गोष्टीमुळेच होऊ शकतो. असं नाही की बाबा तुम्ही आज करला आणि उद्या नाही, असं नाही. तो हमेशा मरेपर्यंत तसा जुनून राहिला पाहिजे, बरोबर की नाही? आणि कलेला इमानदार राहा. कला तुम्हाला स्वप्नाच्या पलीकडे जीवन जगायला देते. जे की मी जगतोय ना, ते मी स्वप्नात जगतोय. मला माहित नव्हती की मी असं एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांसमोर मी येणार, एवढं बोलणार, एवढे चांगले रिस्पेक्ट देणार. मी जगतो फक्त रिस्पेक्टसाठी, म्हणजे इज्जत कमवण्यासाठी, जे मला भेटले आहे. आणि तुम्ही मला एवढे रिस्पेक्ट दिला ते त्यासाठी मी खूप खूप धन्यवाद sir. So thank you so much, thank you आणि सर्व डान्सरला ऑल the best. कारण मला माहीत आहे एक एक स्टेप शिकण्यासाठी किती वेळ लागतो, कसं किती अडी अडचण करून पण द्यावं लागतं. आणि सर तुम्ही खरं सांगतो तुम्हाला, आम्ही डान्स सगळे करतो, सगळेजण करतो, पण त्यांना एक सपोर्ट बॅकबोन जरी तुम्ही दिलाय ते खूप मोठी गोष्ट आहे. एक असे खूप कमी लोक करतात. पण त्यासाठी thank you so much. आणि सर्व डान्सरना all the best in dancing. जे पण तुम्ही डान्स करताय एकदम चांगल्या प्रकारे करा. आणि सगळ्यात महत्वाचं, डान्स सर्वच करताय तुम्ही, मी, सगळे डान्स करताय, पण स्वतःचं काय अस्तित्व, स्वतःचं काय, त्यावर लक्ष द्या. तुम्ही लाईफमध्ये खूप पुढे जाताल, पण इमानदारी केल्यानंतरची गोष्ट आहे. सो ऑल the best. आणि राहुल दादा आणि विनय भाई, मला बोलवल्याबद्दल thank you so much. I love you. सगळ्यांना ऑल the best. धन्यवाद.
नमस्कार. आज तीक्ष्णगत महोत्सव अंतर्गत डान्स मेनिया हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. त्यासाठी सुगत वाघमारे सर आणि तनुजा मॅमचे खूप खूप धन्यवाद. आज मी पण माझ्या मुलींना रक्षिता आणि गोजिरीला डान्स मेनियासाठी तयार करून आणलेलं आहे. गेली कित्येक दिवसापासून हा महोत्सव सुरू आहे. या महोत्सवाचे आम्ही प्रत्येकाने आनंद घेतलेला आहे आणि खूप छान एक महोत्सव जो आहे हा वाघमारे साहेबांनी आपल्या अकोल्यामध्ये आणलेला आहे. त्यासाठी वाघमारे सरांना आणि तनुजा मॅमला खूप खूप धन्यवाद.
मी आज डान्स कॉम्पिटिशन म्हणजे डान्स महोत्सवमध्ये भाग घेतला, तर मला एवढं चांगलं वाटत आहे. Thank you Sugat Waghmare sir. आणि मी जे त्यांचे सगळे प्रोग्राम अटेंड करते आणि ते वेगवेगळ्या सेलिब्रिटीसोबत बोलवतात आणि मला फोटो पण काढू देतात, म्हणून मी त्या त्या तीक्ष्णगत महोत्सवचा धन्यवाद करते.
नाव काय आहे आणि कोण्या शाळेत शिकली हे?
माझं नाव सोमेश गुलाबराव इंगळे आहे आणि ही माझी मुलगी राजवी सोमेश इंगळे. ही आता इथे परफॉर्मन्स दिलेला आहे हिने आणि इथला परफॉर्मन्स खूप छान झालेला आहे तिचा. आणि इथलं जे ॲटमॉस्फिअर आहे आणि सोबत वाघमारेजीनं जे अरेंजमेंट केलेली आहे अकोल्यावासींसाठी, ती खूप छान केलेली आहे. आणि प्रत्येक मायबापांना आणि त्यांच्या मुलांना इथे संधी देण्याचा त्यांनी जो उपक्रम केलेला आहे हा खूप आम्हाला आवडलेला आहे आणि हा उपक्रम असंच दरवर्षी यांनी करत राहावे हे मनापासून आमची अपेक्षा आहे.
मुलींनी कुठल्या क्षेत्रात केलेलं आहे?
मुलींना वर्ल्ड रेकॉर्ड नट्य नारायण नटराजम नारायणमध्ये केलेला आहे.
नटराज.
27 मिनिट 37 सेकंदचा 2025चा वर्ल्ड रेकॉर्ड आहे इंटरनॅशनलचा तिचा.
म्हणजे तुझा आवड कशी निर्माण झाली आणि तू या क्षेत्रात कशी गेली आणि तू वर्ल्ड रेकॉर्ड कसा प्राप्त केला?
मी वर्ल्ड रेकॉर्ड याच्यासाठी प्राप्त केलेला आहे, कारण की माझ्या टीचरनी म्हटलं होतं की तू करू शकते हे, कारण की तुझ्यामध्ये हे परफॉर्मन्स आहे, तू करू शकते. 27 मिनिट 31 सेकंडचा. आणि मला इकडचं अरेंजमेंट आणि खूप आवडलेलं आहे. Thank you.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी AjinkyaBharatNewsच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.